मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो मुळशी या ठिकाणी होणार आहे. ते अंबडवेड मुळशी या ठिकाणी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. आणि 9 तारखेला जे भुकुम आंबरेवाडी या ठिकाणी मैदान झालं त्याच ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान उद्या मित्रांनो 12 जानेवारीला पार पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल काल झालेल्या मैदानामध्ये पुजारवाडीच्या एक दुसऱ्या एक मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो पळण्यासाठी आला होता आणि त्या ठिकाणी मित्रांनो सुंदर असा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली होती, परंतु काही कारणास्तव सेमीफायनलला मित्रांनो आपल्या बकासूरला हार पत्करावी लागली होती. मित्रांनो, हार जीत ही होत असते, हार जीत ही नाण्याच्या दोन बाजू आहेत. खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होतच असते. त्याचबरोबर मित्रांनो 9 तारखेला झालेल्या याच भुकुम आंग्रेवाडी मैदानामध्ये तुम्हाला माहीत असेल प्रेक्षकांच्या मनातील A1 जोडी बकासुर आणि सर्जा 8500 ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळाली होती आणि सुंदर असा तिन्ही फेरे पळ दाखवून ही गाडी गुलालाची आणि प्रथम क्रमांकाची मानकरी मित्रांनो ही गाडी ठरलेली होती. तर मित्रांनो आता आगामी या दोघांचं नियोजन कशा पद्धतीचं असणार आहे, तर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो सर्जा 8500 हा तुम्हाला उद्या होणाऱ्या 12 तारखेच्या मैदानामध्ये मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तशा पद्धतीचं नियोजन मित्रांनो सर्जाचं आधीच झालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी नवम हिंदकेसरी बकासूर हा देखील तुम्हाला उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकतोय, कारण बकासूरचं जवळपास मुळशीचं मैदान म्हटलं तर घरचंच मैदान आलं मित्रांनो. आणि अलीकडेच आता पुढे येणारं 16 तारखेचं भव्य दिव्य असं मोठं 5 लाखाचं मैदान मित्रांनो होत असल्या कारणाने या 12 तारखेच्या मैदानानंतर जवळपास 4 दिवस तरी बकासूर मित्रांनो आरामावरच राहील. त्याच्यामुळे उद्याच्या या मुळशीच्या 12 तारखेच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला मित्रांनो नक्कीच पळताना दिसू शकते, कारण 16 तारखेचं आगामी मैदानाचं नियोजन आधी बकासूर नक्कीच 3 ते 4 दिवस आपल्याला आरामावरतीच दिसेल आणि जबरदस्त अशा पद्धतीचं नियोजन या 16 तारखेच्या मैदानासाठी देखील बकासूरचं मित्रांनो करण्यात आलेलं आहे. तर बघूया मित्रांनो उद्याच्या या मैदानामध्ये कशा पद्धतीचा पळ बकासूर आणि सर्जा ही जोडी दाखवते आणि त्यांचे पैरे मित्रांनो वेगवेगळे असणार आहेत. त्याबाबत जे काही आपल्याला अपडेट मिळेल ते तुमच्यापर्यंत आपण मित्रांनो लवकरात लवकर नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.